महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात सोळा ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे संपन्न होणार आहे. या उत्सवाचं आकर्षण म्हणजे मनसे श्री शरीर सौष्ठव स्पर्धा. तरी खेडमधील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम जल्लोषामध्ये साजरा करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. सोळा तारखेला दहीहंडी आहे आणि दहीहंडीचा का रंगारंग कार्यक्रम या छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या चौकामध्ये होणार आहे. यासाठी आकर्षक क्रेनवरती हंडी असेल, त्याचप्रमाणे बॉडी बिल्डिंग स्पर्धा असेल, नृत्याचा आविष्कार असेल, पाण्याचा फवारा असेल, डीजे असेल आणि लाईट लेझर लाईटचा आविष्कार असेल, अशा पद्धतीचा रंगारंग कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये असेल. या उत्सवाला खेडवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, तसाच प्रतिसाद याही वर्षी लाभेल अशी मला अपेक्षा आहे. जिल्ह्यातील अनेक नामवंत मंडळ या ठिकाणी मानवी मनोरी रचण्यासाठी येत असतात आणि हा थरार पाहण्यासाठी पंचक्रोशीतून लोक येत असतात. आपलं बक्षीस एकावन्न हजार रुपयांचं आहे आणि थराला विशिष्ट रक्कमेचे बक्षीस आहेत. त्याचप्रमाणे मानाची गदा आहे, सन्मान चिन्ह आहे. या मंडळामध्ये किंवा या उत्सवामध्ये सुरक्षिततेची काळजी घेतली जाते आणि संपूर्णपणे सर्वांची काळजी घेऊन हा गोविंदा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. तर आपण सर्वांनी या गोविंदा उत्सव पाहण्यासाठी मोठ्या संख्येने यावा असं आवाहन मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहे. धन्यवाद.